जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काय मुलांचं वादविवाद झाला होता ते वादविवाद नंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या मग त्याच्यानंतर त्यांचा आई वडील त्या स्पॉटवर पोहोचला नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे या पूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी आमचं एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत आठ लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे पोलिसांनी आमचं चार टीम आम्ही एल सी बी सहित म्हणजे इतर बाकी पोलीस शाहची चार टीम आम्ही तयार केलं ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे सर्व लोकांना मी पोलिस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये पोलिसांनी त्यांचा पूर्ण जबाबदारी पार आहे का ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट करत आहेत एकदा इन्व्हेस्टिगेशन मध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आपण आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया हा सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहेत म्हणजे जरा जामनेर शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत सहकार्य करतायत कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणत्याही कायद्यात हातात घेतलं किंवा कोणतंही असं कोणताही विश्वासपणा केलं त्याचं आमचं सरगडीकडे सी सी टी व्ही आहे आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत मग नंतर आपलं कार, कारवाईचं बली पडू शकतील म्हणून मी कोणी कायद्या किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करतो